swami म्हणतात, तुला वाटतं ना की मी प्रामाणिक आहे तरी माझ्या इच्छा पूर्ण का नाही होत? आणि जे वाईट करतात त्यांचंच सगळं चांगलं कसं काय होतं? अरे भक्तांनो, तू फक्त दिसणारं बघतोस आणि मी आतली नोंद ठेवतो. तू रात्रभर देवाला हाक मारतोस, मनात प्रश्न घेऊन बसतोस, माझं काय चुकलं स्वामी? पण ऐक, तुझं चुकलं नाही, तुझा वेळ चालू आहे. जे वाईट करतात त्यांना मिळणारं सुख हे उधाराचं असतं आणि उधार सुख कधीच टिकत नाही. मी त्यांना देतो कारण त्यांचा हिशोब इथेच पूर्ण करायचा असतो, पण तुला थांबवतो कारण तुला फक्त सुख नाही तर शांती द्यायची आहे. तू विचार करतोस मी बरोबर असूनही मागे का? कारण तू मजबूत आहेस. कमकुवत माणसाला संयम देत नाहीत, फक्त मजबूत माणसालाच थांबायची शक्ती दिली जाते. लक्षात ठेव, जे वाईट करतात ते वर दिसतात पण आतून पोकळ असतात आणि तू शांत आहेस कारण तुझी मुळे खोलवर आहेत. आज तुझी इच्छा पूर्ण नाही झाली म्हणून निराश होऊ नकोस. तुझी इच्छा नाकारलेली नाही, मी तिला योग्य वेळ देतोय. आणि ज्या दिवशी तुझं सुख मिळेल ना, त्या दिवशी ते फक्त सुख नसेल, ते तुझं संरक्षण असेल. म्हणून डोळे पुस, तक्रार थांबव आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी उशीर करतो पण अन्याय करत नाही. श्री स्वामी समर्थ.